पूरे मार्केट में किसके पास नहीं मिलेगा ये सब.
काय बोलता याला? पाकट.
बारह सौ रुपया किलो आएगा. डोमा, पापलेट, हलवा, सुरमई, माछली माछली.
हे बघा, हे सहाशे रुपये किलो आहेत. अच्छा, हे पाचशे वीस रुपये किलो आहे. हे बोंबील कसे आहेत रे मोठे? अच्छा, चारशे रुपये किलो. आणि हे बघा मोठे बोंबील आहेत, मस्त साईज आहे, मोठी साईज. तीनशे साठ रुपये किलो. त्याच्याकडे मिक्स साईज नाही आहे, एकच साईजचे ते. हां, एक. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना शिवडीला आलोय आणि शिवडी स्टेशनच्या बाहेरच आहे ना सुकी मच्छी मार्केट लागतो. हा रोज मार्केट असतो, सकाळी सात ते रात्री आहे ना नऊ वाजेपर्यंत असतो. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे आणि प्रत्येक शॉपचा आहे ना मी तुम्हाला आहे ना कार्डही शो करेल. काही जर तुम्हाला इकडे इन्क्वायरी करायची असेल ना तर तुम्ही कॉलही करू शकता, ऑनलाईनही मागू शकतात. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, हे जे समोर आपण बघतोय ना शिवडी स्टेशनचं आहे ना फाटक आहे. आणि जसं तुम्ही आहे ना लाचचा डब्बा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलची गाडी पकडलीत ना कुर्ल्यावरनं, तर लाचचा डब्बा तुम्ही जर पकडलात ना, शेवटचा शेवटचा डब्बा पकडलात ना म्हणजे कुर्ला साईडला जाणारा पहिला डब्बा. जसं तुम्ही बाहेर आले ना फाटकच्या, ते बघा हे समोरच मार्केट आपण बघतोय. बघा इकडून हा लाईनीत मार्केट चालू होतो. हा बघा हा मार्केट इकडून सुरुवात. आणि इकडे ना मला वाटतं ना कमीत कमी आहे ना दहा दुकान आहेत, तिकडे समोर आहेत ना पंधरा ते वीस दुकान आहेत. तर आपण प्रत्येकाचा भाव बघणार आहे काय ते. ते बघा हे सगळ्यात पहिले हा इकडचा पहिला शॉप आपण करतोय आणि इकडे आपण बोंबील बघतोय. बघा
लेने को तो डबल डबल बता रहा है.
साईज बघा, हे बघा साईज चांगली मोठी साईज आहे. हे कसे आहेत रे? कसे आहेत हे? हे कसे आहेत? सातशे रुपये किलो. अच्छा, हे सातशे रुपये किलो आहेत.
येतेच आपण बघितलेले ये भैया ओ
आणि हे बघा,
ये कैसा है ये वाला?
हे बघा हे सहाशे रुपये किलो आहेत. हे बघा हे सहाशे रुपये किलो आहेत. ही साईज हे बघा, ही साईज आपण बघू शकतो सहाशे रुपये किलो. ही मांदिली आहे. ही कशी आहेत मांदिली? दोनशे रुपये किलो. अच्छा, ही बघा ही दोनशे रुपये किलो आहे. किलो आहे ना दोनशे रुपये. हम्म. आणि हे कसे आहेत रे छोटे छोटे? हे कसे आहेत? हे मित्र हे कसे आहेत? तीनशे वीस रुपये किलो, तीनशे वीस किलो. आणि हे बोंबील, हे बोंबील रे
वो बोमिल साढ़े चार सौ.
साडेचारशे रुपये. अच्छा, हे बोंबील साडेचारशे रुपये किलो.
सात सौ रुपये में तेरे सामने दिया वहाँ पे.
हे बघा, हे सातशे रुपयांनी किलो दिलेले समोर, पण ते भाव करतात हा, काहीतरी मला वाटतं पन्नास रुपये भाव कमी होतो. एक मिनिट हा.
अब आपको क्या बोलूं, आप आधा भाव बोल रहे हो तो क्या बोलूं, इतना फर्क नहीं होता।
हे बघा, हे बांगडा हे कसं आहे?
चोर बाजार नहीं, मच्छी मार्केट।
बांगडा कसा आहे?
बांगड़ा सौ का चार है, मालवनी बांगड़ा।
अच्छा, हे बघा मालवणी बांगडा शंभरला चार. आणि हे कसे आहेत?
सुरमई छह सौ का पीस है.
सहाशे रुपये पीस.
एक छोटा वाला है एक सौ अस्सी का पीस है.
अच्छा, ते एकशे ऐंशी रुपयाला पीस आहे का छोटेवाले? आणि ही कशी कर्दी कशी आहे?
कर दी तीन सौ अस्सी रुपये,
तीनशे ऐंशी रुपये किलो.
पाँच सौ बीस बोला हूँ कर दी.
आणि जवळा
जवला दो सौ अस्सी रुपये सर,
दोनशे ऐंशी रुपये जवळा आहे.
जाड़ पत्ती वाला.
अच्छा, हे बघा, हे पहिलं शॉप आपण कव्हर केलंय. त्यांचा कार्ड आहे बघा, हे कार्ड आहे त्यांचं.
साढ़े चार सौ से भरो आधा आधा किलो.
हे बघा, हे बाजूला आता आपण बघूया.
भाई अगर परवड़ता ना भाई तो फटाक से भर के देता. हम सुनो पहले मेरी बात सुनो, कोई दुकानदार सुन लो भाई, दुकानदार ये नहीं चाहेगा कि उसको दुकान से कस्टमर चला जाए.
कसा आहे रे जवळा हा?
दस रुपया मिलेगा, फटाक से माल देके छोड़ेगा भाई.
नौ सौ साठ.
अच्छा, ते तुझंच आहे काय? अच्छा, दोनशे साठ रुपये हा.
दस रुपया मिलेगा, फटाक से छोड़ेगा.
मोठे बोंबील नाही का? मोठे दाखव ना.
रुपया किलो आएगा. ये रखो बाबू, ये रखो, फटाक से छोड़ेगा भाई, दस रुपया मिलेगा तुरंत देगा.
नाही आहेत काय मोठे? मोठेवाले बोंबील नाही आहेत. मग हे कितीला आहेत?
ओ भाई साहब,
चारशे ऐंशी रुपये.
अच्छा, हे चारशे ऐंशी रुपयाला आहेत. हे चारशे ऐंशी.
हाँ वो भी देगा भाई, उसमें भी कम करेगा, ऐसा नहीं किया कि मैं उसमें भी कम करके देगा.
आणि हे हे कितीला आहे?
कहने का मतलब वो है मेरा.
कसं किलो ते? कितीला किलो रे हे?
छह सौ नहीं, साढ़े छह सौ लास्ट, फिर अभी नहीं आएगा.
हे कितीला किलो आहे? हे किलो?
वो में लिए पाँच सौ बीस रुपया किलो आएगा
अच्छा, हे पाचशे वीस रुपये किलो आहे.
पूरा माल भाई, एक नंबर क्वालिटी का रहेगा.
वो भी सात सौ ये भी सात सौ.
जबरदस्त गर्दी आहे.
सुनना, एक किलो चाहिए भैया मैं.
तर सीझन आहे ना.
पाँच सौ पाँच सौ भी नहीं.
कसा आहे हा जवळा?
अभी पचास रुपए के लिए मत देख, चार किलो भर दे.
कसा आहे जवळा? हे कितीला आहे जवळा?
कसं आहे जवळा?
कसा आहे? दोनशे रुपये किलो. आणि कर्दी?
चार किलो का चौबीस सौ रुपया और आएगा, बरोबर ना? सुनो, आपके हिसाब से छह चौक चौबीस, ठीक है ना?
भाव चालू आहे.
साढ़े पच्चीस सौ साढ़े पच्चीस सौ, उसमें इनकार मत करना अभी आप, ठीक है?
कितना?
हे कशी आहे रे ही कर्दी?
चार किलो का छह सौ चौबीस सौ चौबीस सौ रुपया और आएगा, चार सौ चौबीस, बरोबर ना? मेरे को साढ़े पच्चीस सौ दे देना अभी, ठीक है? उसमें भी मैं कम करता हूँ.
हे बघा, हे एक बाजूला शॉप आहे. आता इकडे आपण भाव बघूया. बापरे, लागले मला.
ये कौन सा मच्छी है?
हे कितीला आहे रे?
याला दांडी बिंडी बोलते.
अच्छा, साडेचारशे रुपये किलो.
ये दे दो आधा किलो.
आणि हे
चार सौ रुपये किलो है.
हे चारशे रुपये किलो आहे.
हे काय दांडी कशा?
अच्छा, हे थोडेसे ब्लॅक दिसतात आणि रेड आहेत.
ठीक आहे, तीन क्वालिटी आहे, साडेचारशे, चारशे आणि तीनशे.
हा बघा, याचाही शॉप आहे. तू सांग रे मला बरोबर कसं आहे हे किलो?
ये साढ़े चार सौ रुपया किलो आएगा. बॉक्स ही कर दिया भाई, एक नंबर क्वालिटी का कर दिया है.
साडेचारशे रुपये किलो आहे.
बड़े दाने का रहेगा, क्वालिटी अच्छा वाला.
थांबा थांबा,
ये वाला लेंगे चार सौ आएगा दूसरा.
हे चारशे वाले आहेत काय?
हाँ,
हे बघा, ही
हे
और हल्का लेंगे तो साढ़े तीन सौ तक का मिल जाएगा, लेकिन बहुत हल्का रहेगा इस टाइम पे.
मोदक आहेत ना, ही साडेचारशे, ही
अच्छा, म्हणजे जास्त जर हलका घेतला तर साडेतीनशे रुपये किलो आहे.
ही छोटी आहे, ही मोठी साईज आहे, हे दोन मोठी साईज आहे,
पहले का तीन सौ हुआ था और सोडे का हो गया तीन सौ पचहत्तर रुपया, साढ़े तीन सौ में सोडे का.
हा जवळा कसा आहे?
ही आणि ही मोठी साईज आहे.
हा जवळा कसा आहे रे?
जवला दो सौ दो सौ बीस रुपया आएगा भाई.
बारी एकदम पाकची आहे,
अच्छा, दोनशे वीस रुपये किलो.
साढ़े तीन सौ, साढ़े पाँच सौ,
साढ़े छह सौ आधा किलो.
दादा एक मिनिट हा,
तीन सौ तीन सौ साढ़े छः सौ रुपया.
पण तिला मजा नाहीये, मला माझ्या हिशोबाने मजा नाही तिला.
कौन सा आधा आधा दो? ये वाला एक एक मिनट बाबू.
हे तुम्हाला उन्हात दाखवता. हे बघा, असा सफेद आहे हा.
धंधा हम लोग का सौ दो सौ नहीं कमाते.
आणि हे बाकी
आणि हा कसा जवळा?
ये व्हाइट वाला दो सौ साठ रुपया भाई.
अच्छा, हे दोनशे साठ. आणि वाकडे बोंबील कसे आहेत?
वाकड़े को मिल तीन सौ बीस रुपया किलो वाले.
तीनशे वीस रुपये किलो.
ताजे वाकड़े एकदम सूखा आएगा भाई,
थोड़ा एकदम थोड़ा दिखा, कम कर ये और ये भी दिखा और ये
अच्छा,
क्वालिटी अच्छी अच्छा वाला मिलेगा, एक नंबर क्वालिटी का.
भी दिखा.
हे बघा, हे तीनशे वीस रुपयाला वाकडे बोंबील.
हाँ चलेगा
आणि हे काय आहेत रे?
खराब निकला, मैं वापस इधर लाके दे दूंगी, आ जाऊंगी इधर.
ना, हाँ चलेगा वहाँ पे. हाँ नहीं
हे काय आहेत रे?
वाकटी आहेत ती वाकटी.
ये वाकई
अच्छा, हे वाकटी आहेत. कसे वाकटी?
ये आएगा आपको आठ सौ रुपया किलो अभी के टाइम पे.
अच्छा, आत्ता जर घेतले तर आठशे रुपये किलो.
बाकी दूसरे टाइम पे साढ़े तीन सौ, तीन सौ, ढाई सौ रुपया किलो भी मिलता है. ये टाइम पे हर एक माल आपको महंगा मिलेगा, सीजन का लास्ट महीना इसके लिए.
सीझन आहे ना? अच्छा, सीझनचा लास्ट महिना आहे काय?
ये टाइम पे बोर्ड बीट सब बंद हो जाता है ना,
हम्म.
बोर्ड बीट सब बंद हो जाता है ना, इसके वजह से हम लोगों को भी सामने से महंगा मिलता है.
अच्छा, एक मिनिट. आणि सुरमई कशी?
सुरमई है, सिंगाड़ा है, वहाँ में खारा मासा मच्छी, समुद्र की जितनी भी मच्छी सब मेरे पास मिलेगी खारा मासा में. वाम, डोमा, पापलेट, हलवा, सुरमई, माछली, माछली, सिंगाड़ा,
अच्छा, ओके. हे बघा, याच्याकडे सगळे मासे मिळतील.
पाकट पीकट सब मिलेगा.
हे बांगडे कसे आहेत रे?
बांगड़ा ये आएगा अढ़ाई सौ रुपया डजन.
अच्छा, अडीचशे रुपये डझन.
छोटा वाला इसमें का एक है मेरे पास, दो सौ रुपया डजन आएगा.
अच्छा, हे दोनशे रुपये डझन. छोटे छोटे बांगडे आहेत नाही बघा, हे दोनशे रुपये डझन.
हा पाच ग्राम जास्ती आहे.
हे काय आहेत रे?
वाम है भाई
वाम आहे. कशी वाम आहे?
ये वाम तीन सौ बीस रुपया किलो आएगा किलो.
तीनशे वीस रुपये किलो.
कर दी जाणे.
आणि हे पॅकेट कसं आहे?
चार सौ का पैकेट आएगा आधा किलो का.
अच्छा, अर्धा किलो चारशे.
सोडा है वो महंगा है.
सोडा आहे ना हे?
अच्छे क्वालिटी का लेंगे सोलह सौ है, बारह सौ है, पंद्रह सौ है, आठ सौ है, पाँच सौ से स्टार्टिंग है.
अच्छा, आठशे पासून स्टार्टिंग आहे. पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
गावठी सोडा लेंगे तो तेरह सौ रुपये से ऊपर मिलेगा मेरे पास.
अच्छा, हे कसे आहेत रे?
हे कसे आहेत? किती किती कितीला आहे?
ये ये सोलह सौ रुपये किलो है.
सोळाशे रुपये किलो आहे.
सोलह सौ है, पंद्रह सौ है, ये हजार रुपया है.
अच्छा, हे पंधराशे, अच्छा, हे हजार.
अजून काय?
काढ दे ना, काढ दे,
हे बस झालं तुला बोंबील घेतलंय.
काढ दे बाबा, काढ दे.
ये दुकान का कार्ड, ये देखो ऊपर बोर्ड लगा है लेकिन पूरा दिख नहीं रहा है।
नाही, बोर्ड नाही दिसणार, काढ दे. हे बघा, हे याचा कार्ड आहे. काही जर असेल इन्क्वायरी ऑनलाईन असेल किंवा घरपोच पण सेवा आहे. ठीक. हे कसे इकडे? हे तुझंच आहे काय?
हाँ मेरा ही है, यहाँ से
हे बोंबील कसे आहेत रे मोठे? अच्छा, हे साडेसातशे रुपये किलो. साय
ए भाई इसका भी फोटो लो।
काय ते
ये लो पाकट है, पूरे मार्केट में किसके पास नहीं मिलेगा ये सब.
काय बोलता याला? पाकट.
बारह सौ रुपया किलो आएगा.
बाराशे रुपये किलो.
खाने में एक नंबर लगता है भाई ये.
मासा आहे का तो?
हाँ पाकट मच्छी होती है भाई, बहुत भारी लगता है खाने में.
अच्छा,
पूरा मार्केट सब दूर दूर से चले जाते हैं मेरे पास भेजने का, जिसको पाकट चाहिए.
हे बघा, जर कोणाला पाकट पाहिजे असेल ना तर याला कॉन्टॅक्ट करा, मिळून जाईल.
बांगड़ा बड़ा वाला सौ का पाँच आएगा, छोटा वाला तीन, छोटा वाला पाँच, बड़ा वाला तीन.
जबरदस्त सीझन आहे हा. हे बघा, हे इकडे पॅकेट आहे. पॅकेट कसं आहे रे बोंबीलचं?
वो मिलेगा ये तीन सौ का पैकेट है सर.
तीनशेचं. किती पण त्यात नग आहे?
ये साठ सत्तर पीस रहेगा.
अच्छा, साठ सत्तर, तीनशे रुपयाला.
हाँ,
आणि हा कसा जवळ आहे?
जवला दोनशे है.
हा दोनशे. आणि ही कर्दी?
ये चार सौ है, साढ़े तीन सौ आएगा. ये चार सौ है.
अच्छा, ही चारशे आहे काय? ही मोठी आहे ना?
हाँ हाँ मोटे है.
अच्छा, ही बघा मोठी आहे,
एकच है दुकान, एकच. जो भाव उधर बोले वही भाव.
चारशे. अच्छा, तेच भाव आहे ना. ही कितीला आहे मग? ही कितीला आहे? अच्छा, कितीला आहे रे बाबा ही तुझ्याकडे? चारशे रुपये किलो. आणि हे वाले? हे साडेचारशे रुपये किलो. आणि हे तुकडे कसे आहेत?
साढ़े चार सौ है, चार सौ क्या है?
अच्छा, चारशे रुपये किलो. आणि हे ते पण चारशे रुपये किलो. हे कसे आहेत?
दो में तीन सौ रुपया किलो है.
तीनशे रुपये किलो डोमी. आणि हे सोड्याचं पॅकेट कसं आहे?
थोड़े का पाँच साढ़े तीन सौ का.
हे साडेतीनशे रुपयाला किती आहेत?
हाँ, आधा किलो का.
अर्धा किलो आहे काय? हे कितीला आहे तिकडे? हे बाराशे रुपये.
वो बारह सौ.
आणि हे
वीडियो बना रहे हो ना? वीडियो बना रहे हो?
हे तीनशे रुपये किलो आहे.
वो तीन सौ रुपया किलो है.
आणि हे पॅकेट कसं आहे?
हाँ, वो पैकेट दो सौ का.
दोनशे रुपयाला हे पॅकेट आहे. हे बघा,
सही बताने का
हा एकदम बरोबर भाव सांगा बाबा. हा एकदम बरोबर भाव, परफेक्ट भाव सांग.
बराबर भाव देने का, आएंगे तो फिर
बरोबर बरोबर. बोंबील दाखव ना, मोठे बोंबील आहेत काही?
हाँ, ये मीडियम है, साढ़े साढ़े चार से
मीडियम आहेत. कसे आहेत हे मीडियम? साडेचारशे रुपये किलो. हां मीडियम साईज आहे. साफ केल्यावरती एवढे एवढे छोटे छोटे होते. त्यापेक्षा वाकडे बोंबील घेतलेले बरे पडतात.
वाकड़े बोमिल बाहर है,
कशी तुझ्याकडे वाकडे बोंबील?
वाकड़े बोमिल है तीन सौ रुपया किलो,
तीनशे रुपये किलो आहे. हे काय साफ करतोयस का तू?
साफ सफाई से।
अच्छा, थोडे पण चटणी मस्त लागते मला. ठीक आहे, हे
हाँ, साढ़े चार सौ अस्सी रुपये का मांदेली का पैकेट भाई, एक सौ अस्सी का
एकशे ऐंशी रुपयाला मांदिलीचं पॅकेट. किती आहे पण त्यात?
आधा किलो का।
अर्धा किलो आहे काय?
हाँ, चार सौ अस्सी रुपये किलो है।
तुझं कार्ड दे ना मला, कार्ड दे. होम डिलिव्हरी आहे ना? हे बघा, हे याचं कार्ड आहे. होम डिलिव्हरी असेल तर काय असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. होलसेल अँड रिटेल दोन्ही भावात.
एक किलो ला किलो खा के ला किलो
हे पॅकेट कसं आहे दादा तुमच्याकडे?
तीन
हा दादा, हे पॅकेट कसं आहे?
सौ पचास का
साडेतीनशे रुपये पॅकेट. किती आहे दादा याच्यात? शेकडे आहे काय? हे बघा, आता तिकडे फक्त दोन तीन दुकान आहेत. एक शेवटचं आहे या साईडला पण आहे बघा. काय मला वाटतं भावात काय फरक नाही एवढा. हे कसं आहे रे? हा हा जवळा कसा आहे?
ये वाला दो सौ चालीस,
हा व्हाईट जवळा दोनशे चाळीस रुपये. आणि हा पिवळसर आहे तो हा दोनशे रुपये किलो आहे.
ये सब सैकड़ा है। इसमें एक सौ अस्सी का आएगा, दो सौ बीस का आएगा, ढाई सौ का आएगा।
हे बघा, हे आपण बघितले. आता ना आपण ना त्या साईडला समोर जाऊया. समोर जाऊन मी तुम्हाला ना प्राईस सांगतो किती आहे काय ते. असंच आहे बघा, असाच कॅमेरा घेऊन जातो, काही स्टॉप नाही करत मी. हे बघा, इकडे आपण समोर आलो. हे बघा, हे रेल्वे स्टेशन आहे, फाटक आहे हे समोर. फाटकच्या नंतर मग इकडे बघा, इकडे हे समोर आहे ना तुम्हाला मार्केटनं फुल भरलेलं वाटतं हे मार्केट. आणि सकाळी जर येणार ना चारला पाचला तो वेगळा मार्केट असतो, तो पण साफ केलेला नसतो, हा पूर्ण साफ केलेला माल असतो. म्हणजे सकाळी जो येणार ना फक्त गोण्या किंवा असं किलो किलो घेऊन जाऊ शकतो, पण साफ केलेला नसतो. हे लोक साफ करून ठेवतात. आता या साईडला पण कॉर्नरला बघूया.
नहीं आप बोलो तो अपना कितना कम किया
हे बघा, इकडे पण जवळा आहे, बोंबील आहे. आता हे बघा, हा बसला इकडे. दादा हे कसे आहेत?
डेढ़ सौ रुपया किलो है, ये भी डेढ़ सौ रुपया किलो है।
हाँ, ये लिया लिया
और ये देखिए ये तीन सौ है, इससे कम नहीं मिल पाएगा, तीन सौ है किलो।
हे कसं आहे दादा? अच्छा, हे बघा इकडे तीनशे रुपये किलो आहे. हे बघा, हे दीडशे रुपये किलो आहे.
कम दिया हो तो बताओ मेरे को।
हे पण जवळा दीडशे रुपये किलो आहे आणि ते पण तीनशे रुपये आहे.
ले चल।
हे बघा, या साईडला भाव आहे ना जरा कमी आहे, तिथं चारशे तर इथं तीनशे रुपयाला आहे.
कोरवा हमार कहाँ गए?
हे बघा, हा एक मुलगा इकडे.
कोरवा हमार कहाँ गए?
कसं रे दादा हे? अच्छा, याच्याकडे चारशे रुपये किलो आहे. आणि हा जवळा दोनशे रुपये, म्हणजे प्रत्येकाकडे जवळा दोनशे रुपये किलो आहे. मोठे बोंबील आहेत का तुझ्याकडे? दाखव बरं साईज मोठे बोंबीलची. तिकडे आहेच नाही मोठे बोंबील.
अरे बोंबील कसे किलो आहे? हा
हे बघा, हे हा ह्याच्याकडे बघा मोठे बोंबील आहेत, मस्त साईज आहे, मोठी साईज आहे बाबा. हे बघा मिक्स साईज आहे.
अरे भाई क्या आज छोटा वजन हो रहा है?
कसे आहे मोठे बोंबील? कसे कितीला आहे? सहाशे रुपये किलो आहेत.
ये कसे आहेत रे?
अच्छा, हे तीनशे रुपये किलो आहे. ही बघा ही साईज. आणि हे जे आहे ते साडेचारशे रुपये किलो आहे. अच्छा, भाव एकच आहे इकडे, कमी नाही आहे. आणि हे बघा, हे समोर आपण बघतोय बघा, ते समोर पण आता लाईनीत आहे. हा तिकडे बघूया आता आपण त्या साईडला. हे बघा, हे सुकत घातलेत. हा बघा, हा एक मार्केट आहे लाईनीमध्ये. हे बघा दादा, तुझ्याकडे कसे बोंबील? तीनशे साठ रुपये किलो. आणि हा जवळा दोनशे रुपये. आणि ही कर्दी चारशे रुपये. तुझा कार्ड आहे का? होम डिलिव्हरी आहे नाही ना? अच्छा, जास्त जर होलसेलमध्ये माल घेतला तर. आणि हे तुझ्याकडे सोडे कसे आहेत? अच्छा, चौदाशे रुपये आहेत काय? साफ केलेले आहेत. हे बघा, यांच्याकडे पण साईज मोठी आहे. हा म्हणजे आहे थोडी मीडियम साईज आहे. कसे आहेत ते तुझ्याकडे? चारशे रुपये किलो आहे याच्याकडे. हे बघा, हे कर्दी बोंबील. अक्षय अक्षय
कुछ कम नहीं किसमें?
हा बघा, हा व्हाईट जवळ आहे. हे बघा, याच्याकडे पण एक मोठे बोंबील आहे. मोठे बोंबील दाखव दादा, मोठे बोंबील दाखव ना. याच्याकडे साईज बघा चांगली आहे,
जास्त मोठे पण नाही दादा,
पण आहे तरी साईज आहे बऱ्यापैकी. हा ठीक आहे मग. आणि याच्याकडे मिक्स साईज नाही आहे, एकच साईजचे ते. हा एक तेच तेच. आता मी इकडे तिकडे बघितले ना, जरा मिक्समध्ये आहेत, पण तुझ्याकडे एकच साईजचे आहेत सगळे. कसे आहेत तुझ्याकडे किलो? सहाशे रुपये किलो आहेत काय? हे बघा, सहाशे रुपये किलो आहेत. चांगले बोंबील आहे. कार्ड दाखव तुझं. तू होम डिलिव्हरी काय करतोस का? नाही ना? अच्छा. आणि कर्दी कसे आहेत? अच्छा, हे चारशे रुपये किलो आहे. आणि जवळा दोनशे ना? सेम भाव आहे जवळ्याचा सग.
एकशे साठ रुपये येणार होलसेलचा भाव.
अच्छा, हे बघा, जास्त म्हणजे किती घ्यायला लागणार?
वीस किलो तीस किलो असा.
अच्छा, हे बघा, वीस तीस किलो घेतला तर एकशे साठ रुपये होलसेलच्या भावात देणार, पण रिटेलमध्ये दोनशेला आहे.
अच्छा, म्हणजे दोनशेचा तू एकशे ऐंशी पण.
कमी करते दहा वीस रुपये.
हा, हे बघा, शॉप नंबर काय तुझा? चार आहे शॉप नंबर. दोनशेला सगळीकडे आपण भाव विचारला, पण हा लास्ट लास्ट एकशे ऐंशीला पण देईल रिटेलमध्ये. जर तुम्हाला क्वांटिटी दहा किलोच्या वर पाहिजे तर तो तुम्हाला एकशे साठ रुपयांनी, अच्छा दीडशे एकशे साठनी असा देईल.
साठ दीडशेला देणार असा.
म्हणजे बोंबील असो किंवा काही, हा होलसेल रेट वेगळा आहे है ना. आता जो सांगितलं तो रिटेल आहे, रिटेल आहे. छान. हा पिवळा जवळा आहे ना. आणि हा कसा आहे?
ते एकशे वीस रुपये किलो आहे.
एकशे वीस रुपये किलो आहे. तरी कार्ड दे ना मला तुझं, जर कोणाला ऑर्डर जर दहा किलोच्या वर करायचं असेल तर कॉल करतील. हे बघा, एक याचा आपण एक कार्ड दाखवूया. तर कोणाला काही पाहिजे असेल ना तर तुम्ही याला आहे ना कॉन्टॅक्ट करू शकता है ना. शॉप नंबर चार. आणि याच्याकडे मोठे पीसमध्ये आपण बोंबील बघितले.
साडेचारशे रुपये.
ही मांदेली आहे. इकडे पण जवळा बोंबील सगळीकडे एकच आहे भाव. हे बघा, सगळीकडे आपण बघितलेलं आहे. हे बघा, इथं गर्दी बघा, कस्टमरची घेण्याची गर्दी बघा. ही तुम्हाला मी गर्दी पण दाखवतोय, म्हणजे कस्टमर कसं आहे घेतात इकडे, इकडे येऊन खूप जण खरेदी करतात. हा कोणता मासा आहे रे दादा? कोणता आहे रे दादा हा मासा? नाव विसरतो, माझ्या डोक्यातनं नाव निघून जातं. ही मांदेली आहे, हे बोंबील आहे. दादा हे कसं किलो आहे? अच्छा, हे अडीचशे रुपये किलो आहे. हे बघा कसे आहेत होतं हे? कसे आहेत आजी हे?
चाळीस चाळीस दोनशे चाळीस.
चाळीस रुपयाला किती? हां, दोनशे चाळीस रुपये किलो. आणि मांदेली, मांदेली कशी आहे रे? नाही, हे बघा, हे जबरदस्त आतमध्ये आता हा मार्केट आहे, हा पूर्ण मार्केट आहे. हा हे बघा, या साईडला पण आहे. हे बघा, तिकडेपर्यंत मार्केट आहे आणि सेम भाव आहे. आता काय काय ठिकाणी फक्त दहा वीसचा फरक आहे. हे बघा, इकडे पण आहे. हे बघा, इकडे पण मार्केट आहे. हे बघा, एकूण एकच आहे. याच्याकडे बोंबील कसे तुझ्याकडे?
बोले छह सौ रुपये किलो
सहाशे रुपये किलो. आणि ते कोणते मासे आहेत ते बारीक मटका, ते कसे आहेत किलो?
मक्का तीन सौ रुपये.
तीनशे रुपये किलो. आणि तुझ्याकडे मांदेली कशी किलो आहे? शंभर रुपये किलो. अच्छा, शंभर रुपये किलो आहे मांदेली याच्याकडे. हे बघा, हे फिश होत आहे. हे आप तुमच्याकडे कसे आहे ते? अच्छा, तीनशे रुपये किलो.
कोणती मासे ते?
मोदका मोदका गोड पाणीचा येतो,
मोदका. अच्छा
नदीचा आहे, नदीचा.
अच्छा, नदीतले आहेत का ते? मग त्याच्याकडे किती कसा भाव कमी आहे त्याच्याकडे?
काय ते
सेम भाव आहे काय? अच्छा, हा वेगवेगळा भाव आहे सगळीकडे, थोडा भाव करायला लागतो.
सगळ्यांच्याकडे अलग अलग असतं ना, सगळ्यांच्याकडे वेगवेगळा.
हे कसे तुमच्याकडे कसे ते?
चारशे रुपये.
चारशे रुपये किलो. हा, हे सेम भाव आहे सगळीकडे, चारशे रुपये किलो. आणि जवळा कसा आहे?
जवला हे दीडशे रुपये आहे, हे दोनशे रुपये.
हा पिवळा जवळा आहे काय? हा दोनशे रुपये. अच्छा, दीडशे रुपये तो आणि तो दोनशे रुपये.
दीडशे रुपये.
काय फरक असतो? चांगला असतो का हा पण? चांगला असतो. दीडशे रुपये किलो आणि तो दोनशे रुपये.
चारशे रुपये. चारशे चारशे.
हो, ते आता आहे बघा, हे सगळं आपण केलेलं आहे कवर. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.